एका मंत्र्यानं आपल्या सेक्रेटरीला बोलवलं इकडे, म्हणले हे घे पाच रुपये आणि अँबॅसेडर गाडी विकत घेऊन ये जा. तो म्हणला साहेब बोलतात काय बोलायचं म्हणून तो गेला. दुसऱ्या मंत्र्याने सेक्रेटरीला बोलवलं इकडे जा माझ्या ऑफिसमध्ये आणि मी तिथं आहे का नाही बघून ये जा म्हणले. दोघंही गेलेले होते. वाटेत दोघं सेक्रेटरी एकमेकांना भेटले. पहिला म्हणलं आमचे साहेब काय मूर्ख आहेत, मला म्हणले हे घे पाच रुपयाने अँबॅसेडर गाडी विकत घेऊन ये जा. त्यांना कळायला नको का की रविवारी अँबॅसेडर गाडीचं दुकान बंद असतं म्हणून. तर हा दुसरा म्हणला ते काहीच नाही, आमचे साहेब तर महामूर्ख आहेत, महामूर्ख. मला म्हणले जा ऑफिसमध्ये आणि मी तिथं आहे का नाही बघून ये जा. आता ते बसलेत तिथं फोन आहे, ऑफिसमध्ये फोन आहे, त्यांनी फोन करून बघावं का नाही ते तिथं आहेत का नाही, तर मलाच जा म्हणले. असे मंत्री मूर्ख, त्यांचे सेक्रेटरी मूर्ख, कसा चालणार कारभार?